तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत अपोलो पंधराशे एक डी आय या मिनी ट्रॅक्टरचं, नॅनो ट्रॅक्टरचं स्पेसिफिकेशन. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्याचं जे इंजिनचं जे पॉवर आहे ते आहे चौदा, सिलेंडर आहे एक, सिलेंडरची जी कॅपॅसिटी आहे, क्युबिक कॅपॅसिटी आहे सहाशे पन्नास आणि जो रेटेड आर पी एम आहे तो आहे तीन हजार. वॉटर कूलिंग सिस्टम दिलेली आहे आणि हेवी ड्युटी ट्रान्समिशन दिलेलं आहे, ते पण व्हेरी लो कॉ लो लो पॉवर टाईपवरती कॉन्स्टंट मेशचा. सहा फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. ह्याचा जो स्पीड आहे तो मिनिमम आहे तो एक पॉईंट तीन आहे आणि मॅक्सिमम आहे तो सतरा आहे. रिव्हर्स स्पीड आहे तो मिनिमम आहे तो एक पॉईंट सात आहे आणि जो मॅक्सिमम आहे तो सातचा आहे. पी टी ओचा जो स्पीड आहे तो आहे मल्टी मल्टी स्पीडचा पाचशे चाळीस एक हजारचा. मॅक्सिमम स्पीड याचा ना ताशी एकोणीसपर्यंत जाऊ शकतो. ब्रेक्स याच्यात dry internal brake shoe brake दिलेले आहेत आणि सील्ड आहेत ते. स्टेअरिंगमध्ये मेकॅनिकल दिलेलं आहे. पॉवर स्टेअरिंगचा ऑप्शन नाही आहे याच्यात. हायड्रोलिक्समध्ये A D D C live heavy duty दिलेला आहे आणि C A T one N दिलेला आहे. पुढचा टायर आहे तो साडेचार दहाचा आहे आणि साडेचार बाराचा ऑप्शनल आहे. मागचा टायर आहे तो सहा सोळाचा आहे. टर्निंग रेडियस आहे विदाऊट ब्रेक ही दोन मीटरची आहे. दोन मीटर म्हणजे जवळजवळ सहा फूट. बागकामासाठी वगैरे जबरदस्त आहे हा tractor. Turning radius with brake आहे ती आहे एक पॉईंट सहाची मीटरची, एक पॉईंट सहा मीटर म्हणजे जवळजवळ दीड मीटर, हे होतात साडेचार फूट. आता ह्याचं जे लांबी आहे ती आहे अठराशे एम एमची, रुंदी आहे ती सातशे साठ एम एमची आहे आणि उंची आहे ती आहे बाराशे एम एमची. वजन जे आहे ते ह्याचं आहे पाचशे पन्नास किलोग्राम आणि ह्याचं जे व्हील बेस आहे तो आहे बाराशे एम एमचा आणि ट्रॅक विथ आहे याची सहाशे दहा एम एमची. तर ह्याची जी प्राईज आहे ती आपण बघू जरा. अपोलो पंधराशे एकची प्राईस बघूया आपण. तर याची जी प्राईज आहे ना, मिनिमम प्राईज ही दोन लाख सत्तर हजारापासून सुरुवात होणार आहे आणि मॅक्सिमम प्राईज आहे ही मला वाटतं अराऊंड तीन लाखाच्या आसपास जाईल. आणि ही जी प्राईज आहे ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. आणि याचं जर का तुम्हाला म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातलं जे शोरूम वगैरे हवं असेल तर तुम्ही जे अपोलो मिनी ट्रॅक्टरचं जे आहे याच्या वेबसाईटवरती तुम्ही व्हिजिट करा आणि त्यावरती कॉन्टॅक्ट अस या फील्डवरती जावा, तर तुम्हाला तिकडे तुम्हाला कॉन्टॅक्ट मिळेल कंपनीचा आणि त्यांना जर का तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुमचं ज्या जिल्ह्यामधलं जिकडे शॉप आहे तिकडे तुम्हाला ते बोलवू शकतात. आणि आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. अजून जर का कुठल्या तुम्हाला मिनी ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलरच्या स्पेसिफिकेशन व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण तो नक्की बनवू.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.